Manoj jarange यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी जरांगे यांच्या विरोधात हे वॉरंट आहे. नाटकाचं आयोजन केलं गेलं पण पैसेच दिले नाहीत, त्याच्यामुळे नाट्य निर्माते आता थेट कोर्टात गेलेत. तारखांना हजर न राहिल्यामुळे Pune न्यायालयाकडून जरांगे यांच्या नावानं वॉरंट जारी करण्यात आलंय. प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. बालाजी, सध्या या सगळ्या संदर्भात जरांगेंकडून काही भूमिका स्पष्ट होताना पाहायला मिळतेय का?
जरांगेंचे जे वकील आहेत ते हजर राहण्याची शक्यता आहे. हे हजर राहण्याचं वॉरंट आहे आणि गेल्या वेळेस सुद्धा जरांगे सातत्याने या केसमध्ये हजर राहत नव्हते. कोथरूड पोलीसमध्ये हा गुन्हा दाखल होता. नाट्यकर्मींची जे पैसे आहेत ते बुडवल्याचा हा सगळा गुन्हा आहे आणि त्यामध्ये जरांगे हजर राहत नसल्याने कोर्टाने गेल्या वेळेस सुद्धा हजर राहण्याचं वॉरंट दिलं होतं.
हम्म
त्यानंतर पाचशे रुपये दंड भरून जरांगेने या पुढच्या सर्व तारखांना मी हजर राहील या अटीवरती कोर्टाने सजा जे जामीन आहे म्हणजे त्यांना जी मुभा आहे ती दिलेली होती. मात्र आता परत ते गैरहजर राहत असल्याने कोर्टाने हे हजर राहण्याचं वॉरंट दिले आणि हजर नाही राहिलं तर तुम्हाला अटक करावी लागेल असं सुद्धा या वॉरंटमध्ये म्हणलेलं आहे. आता यावर जरांगेंची भूमिका काय ते आपल्याला आज कळेल, परंतु त्यांचे जे वकील आहेत त्यांनी सांगितले की आम्ही त्यांच्या वतीने मी हजर राहणार असल्याचं.
जी अगदी बालाजी, आणि या प्रकरणाचे पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.